नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. नांदेड शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय या ठिकाणी कही हम भूल न जाये या अभियानाअंतर्गत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय प्रबोधन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे कही हम भूल न जाये या अभियानाअंतर्गत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय प्रबोधन शिबिर व बसपा नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मुख्य मार्गदर्शक म्हणून तुकाराम टोपे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी नागोराव सोनटके, शिवराज संभाजी कांबळे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
आज कहीं हम भूल न जाये या अभियानांतर्गत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय प्रबोधन शिबिर घेण्यात आलं. याचा उद्देश पाठीमागचा असा आहे की मागच्या एक दोन वर्षाची स्थित्यंतरे पाहिली तर बहुजन समाजातील जे महापुरुष आहेत यांच्या जयंतीचे कार्यक्रम कागदावर आहे, जे मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये घेऊन जनजागृती करायला पाहिजे, ती केल्या जात नाही आणि महापुरुषांच्या विचाराचा विसर पडला पाहिजे. जसं की पंचवीस जून हा छत्रपती शाहू महाराजांनी आम्हाला आरक्षण दिलं, त्या दिवसाचा विसर पडावा म्हणून या देशामध्ये काळा दिवस पाळण्यात आला, संविधान विरोधी दिवस पाळण्यात आला. ही अत्यंत चुकीची प्रथा या देशात होत आहे. या देशात ज्या ज्या वेळेसही बहुजनाच्या विचाराची राज्य आली नाही त्यावेळेस भगवान बुद्धांच्या पौर्णिमेच्या दिवशी अणुबॉम्ब स्फोट करण्यात आले, चाचण्या घेण्यात आल्या. बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस समजू नये म्हणून बाबरी मशीद पाडण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर समजू नये म्हणून त्या ठिकाणी सव्वीस अकराचे दाखले दिले जातात. अशा प्रकारचं बहुजन महापुरुषांचं खच्चीकरण मोठ्या प्रमाणामध्ये देशात होत आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. गुरु रविदासांचा मंदिर या देशातल्या भाजप आणि आप सरकारच्या काळामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला पाडण्यात आलं.
ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. तर या अनुषंगानं एक धडा आम्हाला शिकायला मिळतो की बहुजन समाजातल्या माणसांनी तयार झालं पाहिजे, आमच्या महापुरुषाचे विचार जिवंत ठेवण्यासाठी मोठमोठे कार्यक्रम झाले पाहिजे. एवढंच नाही तर आज असं वाटतं की बहुजन समाजाची सत्ता देशात येणार आहे, म्हणून त्यासाठी बहुजन समाजाच्या महापुरुषांचा विसर पाडण्याचं काम या देशात मोठ्या प्रमाणात चालू आहे. बहुजन समाजानं तयार झालं पाहिजे आणि आपली सत्ता आणून या देशात परिवर्तनवादी विचाराचं राज्य आणलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, मान्यवर साहेब कांशीरामची विचारधारा या माध्यमातून देशात जागृत केली पाहिजे, बहिणजीचे हात बळकट केले पाहिजेत, एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कही हम भूल न जाए या कॅट संकल्प संकल्पनेमुळे आपण जे महापुरुषांना विसरत जात आहोत त्याचं विसरून जाऊ नये या दृष्टिकोनातून आज आमचे काशीमाया प्रबोधन मंचाचे संस्थापक अध्यक्ष माननीय तुकारामजी टोंपे साहेब यांनी बहुमोलाचं सर्वांना मार्गदर्शन करून जनजागृती केलेली आहे. आणि या कार्यक्रमाला आमचे बहुजन समाजाचे बरेचसे कार्यकर्ते उपस्थित राहिले. सर्वांनी मिळून कार्यक्रम छान सुंदर अशा पद्धतीचा पार पडला. त्याबद्दल काशीमाया प्रबोधन मंचाच्या वतीने धन्यवाद.
आज बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तसेच कांशी माया या संस्थेच्या वतीने आज मंगलकार्या येथे बहुजन समाज पार्टी व कांशी माया संघर्ष समिती यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. एक दिवसीय कार्यक्रम घेण्याचा घेण्यात आला. त्या अनुषंगाने या एक दिवसीय कॅडर कॅम्पला प्रामुख्याने जे मार्गदर्शक होते ते मार्गदर्शक आहेत असे टोंपे साहेब आणि कांशी माया मंचाचे जे अध्यक्ष आहेत ते लष्करे साहेब यांनी खूप चांगल्या प्रकारे या एक दिवसीय कॅडर कॅम्पच्या माध्यमातून समाज जागृतीचं काम केले आहे. आणि या कॅम्प या समाज जागृतीमध्ये काम करत असताना सर्व बहुजन समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बहुजन समाज पार्टी सुद्धा कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांचं सुद्धा इथे स्वागत करण्यात आलं. तसेच आज जो हा कार्यक्रम झाला, गेल्या वेळेस मान्यवर माननीय छत्रपती शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही जो नांदेडमध्ये जे पुतळा आहे त्या पुतळ्याला अभिवादन केलं, परंतु वरच्यावर या महापुरुषांची जयंतीचे जे लोकांना विसर पडत आहे, तसे या मंचाच्या वतीने आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये शाहू महाराज जयंती असो, अण्णाभाऊ साठे जयंती असो, या माध्यमातून आम्ही या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या माध्यमातून आज आज जो मायाकांशी मंच आहे यांच्या वतीने एक कॅडर कॅम्पचं आयोजन केलं होतं. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही कॅडर कॅम्प घेतला आणि सर्व बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम या मायाकांशी मंचाच्या वतीने करण्यात आलं आणि यांचे प्रमुख माननीय लष्करे साहेब आणि कॅडर कॅम्पचे प्रमुख मार्गदर्शक टोंपे साहेबांनी सर्व बहुजन समाजाला मार्गदर्शन केलं.